गुड मॉर्निंग, सुप्रभात. अकूज किचनमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आज सोमवार स्पेशल रेसिपीमध्ये आपण आज करत आहोत ते म्हणजे रव्याचे उप्पीट. बघताय आपण, माझी तयारी झालेली आहे. रवा घेतला आहे बारीक, बटाटे आहेत, मिरची, लसूण आणि अद्रक, कढीपत्ता आहे, कोथिंबीर आहे, शेंगादाणे आहेत, बारीक शेव आहे आणि खोबरे आहे किसलेले बारीक. बेसिकली ही जी रेसिपी आहे ही मी सांगितलं तुम्हाला याच्या आधी की पश्चिम महाराष्ट्रामध्ये देखील आपण जसे कांद्याचे पोहे खातो तसेच तिकडं बटाटे पोहे करतात. तशीच पद्धत आहे की आपण याला उपमा म्हणतो, त्याच्यामध्ये आपण त्याला कांदा टाकतो, तर त्या भागात त्याला उप्पीट म्हणतात आणि कांद्याच्या ऐवजी तिथं फक्त बटाटा वापरला जातो आणि उडदाची डाळ ह्याच्यात टाकतात. पण ती उडदाची डाळ मी आज ह्याच्यात टाकत नाही आहे. तर चला करूया रेसिपीला सुरुवात. सगळ्यात आधी तर आपल्याला मिरची, लसूण आणि अद्रक यांची पेस्ट करून घ्यायची बारीक मिक्सरमध्ये आणि त्याच्यानंतर पॅनमध्ये आपल्याला रवा हा छानपैकी गोल्डन कलर, असं लालसर कलर येईपर्यंत त्याला भाजून घ्यायचा आहे. बघत राहा Aku's Kitchen. आजची रेसिपी बटाट्याचे उप्पीट. मस्त खा आणि स्वस्थ राहा आणि बघत राहा Aku's Kitchen. आपली मिरची, लसूण आणि अद्रक याची पेस्ट आता तयार आहे. आपण याला आता त्या बाउलमध्ये काढून घेऊया. बघत राहा बटाट्याचे उप्पीट. आपली लसूण, मिरची आणि अद्रकाची पेस्ट आपण तयार केलेली आहे. आता मी पॅन ठेवलेला आहे गॅसवर. आपण आता रवा छानपैकी मंद आचेवर त्याला भाजून घेऊया. लालसर गोल्डन चव झाला पाहिजे. बघत राहा Aku's Kitchen. मस्त खा आणि स्वस्थ राहा आणि बघत राहा सोमवार स्पेशल रेसिपी बटाट्याचे उप्पीट. खूप छान रेसिपी आहे ही. जसाकडे आपला उपमा आहे सेम तीच पद्धत आहे, फक्त इथं कांदा ऐवजी आपण बटाटा वापरतो, एवढाच फरक आहे, बाकी काही नाही. आणि याला थोडंसं आपण सैल ठेवणार आहे, पातळ, घट्ट नाही करणार उपम्यासारखं, त्यामुळे ती खायला खूप मजा येते. बघत राहा Aku's Kitchen. बघा आपला रवा खूप छान भाजला गेलेला आहे. आता ह्याला आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया.
काही ठिकाणी या उप्पीटमध्ये हळदसुद्धा घालतात, पण आपण काही घालणार नाही हळद, आपण त्याला पांढराच ठेवणार आहे. बघत राहा Aku's Kitchen. तोच पॅन आपण ठेवला आहे आणि त्याच्यामध्ये आपण आता तेल घेतलेलं आहे. आपण आता जिरा आणि मोहरीची फोडणी करून घेऊया. बघत राहा Aku's Kitchen. फोडणी उडाली की आपण त्यात शेंगादाणे टाकणार आहोत. आपली फोडणी उडालेली आहे. शेंगादाणे आपण त्यात ॲड केलेले आहेत. त्याला चांगलं मिक्स करून घेऊया. आता गॅस आपल्याला लहान करायचा आहे. मंद आचेवर शेंगादाण्याला परतून घ्यायचं आहे. मग आपण याच्यात ॲड करणार आहोत मिरची, लसूण, अद्रकाची पेस्ट. बघत रहा Aku's Kitchen. बटाटे ॲड करून घेऊ. छान परतून घेऊ बटाट्याला, त्याचा रंग बदलेपर्यंत. बटाटाही आपला आता चांगला फ्राय झालेला आहे. पण याच्यात मिरची पेस्ट ॲड करून घेऊया. कढीपत्ता आणि खोबऱ्याचा किस. आता याला व्यवस्थित मिक्स करून घेऊ. खूप छान रेसिपी आहे, एकदा जरूर ट्राय करा तुम्ही. अगदी 2 मिनटं फ्राय करायचं आहे. नंतर याच्यामध्ये आपण पाणी ॲड करणार आहोत आणि मग त्या पाण्यामध्ये आपण मीठ टाकून घेऊ आणि कोथिंबीर आणि बारीक शेव सगळ्याच्या नंतर, आपली रेसिपी डिश तयार झाल्यानंतर. बघा आता आपण याच्यामध्ये पाणी ॲड करून घेऊ. पाणी ॲड करून घेतो, जसं लागेल तसं हळूहळू टाकायचं आहे आपल्याला. अजून थोडं टाकून घेऊ आणि ह्याला उकळी आली की आपण याच्यामध्ये आपला भाजलेला रवा, पाणी थोडं जास्त टाकायचं आहे आपल्याला, कारण की आपली रेसिपी आपल्याला पातळ ठेवायची आहे. मीठ ॲड करून घेऊ.
आणि 5 मिनटं उकळी आली की आपण लगेच आपला रवा याच्यामध्ये टाकून घेऊ. बघा, आपल्या पाण्याला उकळी आलेली आहे आणि आपण आता हळूहळू हळूहळू याच्यामध्ये रवा ॲड करून घेऊ. एकदम नाही टाकायचा, थोडं थोडं टाकत त्याला मिक्स करत करायचं आहे आपल्याला, नाही तर मग त्याचा गोळा होऊन जाईल. छान मिक्स करायचं आहे त्याला. घाई करायची नाही एकदम टाकायची, नाही तर मग रव्याचा गोळा होऊन जाईल. त्याला पूर्णपणे आपल्याला पसरवायचं आहे पाण्यामध्ये, त्याची गाठी नाही झाली पाहिजे. आता पूर्ण टाकून घेऊ. सतत आपल्याला त्याला हलवत ठेवायचं आहे, ढवळत. थोडं वाटलं असं पाणी कमी पडतं तर पाणी आपण परत त्यात टाकून घेऊ शकतो. थोडंसं पाणी ॲड करून घेतलं त्याच्यात. बघा, वा, मस्त रेसिपी आहे, खूप छान. आपला उपमा आता चांगला शिजलेला आहे. ह्याला 2 मिनटं आपण आता झाकून ठेवूया. बघा फ्रेंड्स, फायनली आपली उप्पीट डिश तयार झालेली आहे. मी कोथिंबीर टाकलेली आहे, वरतून अजून थोडीशी बारीक शेव मी ॲड करून घेतो. सोबत दही देखील आहे. एकदा नक्की तुम्ही घरी प्रयत्न करून बघा करण्याचा, खूप छान रेसिपी आहे. नाही तर सरळ माझ्या घरी या, आपण मिळून या डिशचा आस्वाद घेऊया. नक्की या, मी आपली वाट बघतोय. खूप खूप धन्यवाद आणि मनपूर्वक आभार. बघत रहा Aku's Kitchen.